दुसऱ्यांच्याबद्दल मी कधीच काही बोलत नाही. स्वतःचा अनुभव हा नेहमी स्वतःचा शेअर करावा. मी तुळजापूरला गेले होते, तर झालं असं की आम्ही भक्तनिवासमध्ये राहिलो, रूम घेतली, सामान ठेवलं. म्हणलं आता ना सकाळी पहाटेचा नंबर होता, पहाटे आपण दर्शनाला जायचं असं ठरलं होतं. पण म्हणलं चला आता आलोय ना, जरा दिवसभराचा प्रवास होता, म्हणलं चला हातपाय धुवावेत, जरा फ्रेश व्हावं आणि एक थोडासा फेरफटका मारून येऊ, किमान जगदंबेच्या मुख्य दरवाजाचं पायरीवर तरी डोकं टेकवून येऊ, जरा कळसाचं दर्शन घेऊन येऊ आणि मग आराम करू असं वाटलं. म्हणून थोडंसं फिरायला म्हणून जरासं बाहेर पडलो. 9-9:30ची वेळ होती त्यावेळेला. ही गोष्ट कधीची सांगते मी तुम्हाला, जेव्हा ते 3.5 शक्तिपीठाचा जो रथ केला होता बघा, जो दिल्लीला ह्याच्यामध्ये फिरवतात, तो 3.5 शक्तिपीठाचा रथ, त्यावेळेला तो तुळजापूरला देवीच्या मंदिराच्या बाहेर उभा होता, त्यावेळची गोष्ट आहे ही. तर तो बघितला आणि मग पुढे गेलो तर एक देवीच्या मंदिराच्या तिथे बाहेर वॉचमन जोरजोरात हाका मारे, लवकर या, लवकर या, लवकर या, पटकन या, तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर पटकन या, काहीच गर्दी नाहीये म्हणे, दर्शन होऊन जाईल तुमचं. आता म्हटलं ओटी आणली, सगळं गाडीतलं म्हणजे रूममध्ये होतं, कारण सकाळी सगळं घेऊन जायचं होतं ना, ओटी, फुलं, हार, सगळं सगळं म्हणजे काहीच नव्हतं. तर मग म्हटलं, आणि तो मात्र खूप आग्रह करून करून बोलवायला लागला, माझ्याबरोबर आणि 2-3 जण होते आम्ही. तर मग विषय झाला की म्हटलं आता टाळायचं नाही, आंघोळ केलेली नाही, दिवसभराचा प्रवास आणि असंच कसं मंदिरात जायचं. मग म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाहीये, चला म्हटलं घुसू तसंही, गोमुखामध्ये स्नान करू आणि मग बाहेर पडू, मग शुद्ध होऊन जाऊ आपण. आणि गेलो तर अक्षरशः विचार करा तुम्ही, तुळजापूर सारखं ठिकाण आहे आणि जिथे इतकी भयान गर्दी असते नेहमीच, म्हणजे मी सगळ्यात पुढे होते, माझ्या मागे काही माणसं, समोर एकही माणूस नाही, एकही नाही. थेट जे मुख्य दरवाजापासून निघालो, पळत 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 थेट जगदंबेच्या पाशीच, कोणी समोर एकही जण नाही. असं म्हणजे आयुष्यात कोणाचं दर्शन होऊ शकत नाही. गोमुखातून निघाल्यापासून जे नॉनस्टॉप पळत सुटलो ते थेट देवीच्या गाभाऱ्यातच. इतकं सुंदर दर्शन, काहीही नको तिला. म्हणून म्हणलं ना, तुम्ही फळं, फुलं, साडी, चोळी, ओटी, ती म्हणली तुझं काहीच आणू नको, फक्त माझं बाळ माझ्यापर्यंत आलं पाहिजे, तू फक्त ये, मी तुझी वाट पाहते. मनापासून तिची भेटायची इच्छा झाली होती, माझी तिला भेटायची इच्छा झाली होती आणि त्याला म्हणतात जगदंबेचं बोलवणं होतं आणि ती भेट होती. म्हणून म्हटलं की उपासना करताना ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवाव्या की आपल्याला जे परमेश्वराला तुम्ही काय देणार? काही देऊ शकत नाही. भाग्यवान खरंच आहे मी, म्हणून तर तिने आज इथे बसवलं आहे. सगळ्यांना सगळ्यांची मदत करायची आज्ञा तिने मला केलेली आहे आणि तिच्या बर हुकूम मी चालत आहे. ती जशी सांगितलं तिने तसं केलं, म्हणून ती सोबत आहे, बस, बाकी काही नाही.